हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCRIBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
नाम संकीर्तनम यस्य
नाम संकीर्तनं यस्य
जमेल तसं सगळ्यांनी अगदी अंतकरण.
सर्व पाप प्रणाशनम
प्रणामो दुःख शमनस
प्रणामो दुःख शमनस
तं नमामि हरिं परम
तं नमामि हरिं परम.
नाम संकीर्तनम यस्य
नाम संकीर्तनं यस्य
सर्व पाप प्रणाशनम
सर्व पाप प्रणाशनम
प्रणामो दुःख शमनस
प्रणामो दुःख शमनस
तं नमामि हरिं परम
तं नमामि हरिं परम.
नाम संकीर्तनम यस्य
नाम संकीर्तनं यस्य
सर्व पाप प्रणाशनम
सर्व पाप प्रणाशनम प्रणामो दुःख शमनस
प्रणामो दुःख शमनस तं नमामि हरिं परम
तं नमामि हरिं परम.
आपल्या हाताची आजची ओंजूळ करायची, आपल्या समोर ठेवायची आणि या भागवताचं फल देणारी देवता जर कोण असेल तर भगवान शंकर आहे. आणि म्हणून भगवान शंकराला प्रार्थना करायची, हे प्रभू आम्हाला भगवंताविषयी प्रेम दे. कधी जर भागवत कथा श्रवण करत असताना काही अपराध आमच्याकडून घडला असेल तर आम्हाला उदार अंतकरणाने माफ कर. ठाकूरजीला, माझ्या भगवान शिवजीला प्रार्थना करायची, दोन्ही हाताची ओंजूळ करून सर्वांनी श्रद्धेनं माझ्या पाठीमागं म्हणायचे, ओम नमो पार्वती पते हर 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 महादेव.
ओम नमो पार्वती पते हर हर महादेव.
ओम नमो पार्वती पतये हर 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 महादेव.
ओम नमो पार्वती पते हर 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 महादेव.
ओम नमो पार्वती पतये हर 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 महादेव.
ओम नमो पार्वती पते हर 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 महादेव.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की, राधा राणी सरकार की, शुकदेवजी भगवान की, व्यासदेवजी भगवान की जय. जय श्री राधे, जय जय श्री राधे. आजची कथा.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCRIBE करा आणि घंटी नक्की वाजवा.